हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून सध्या सरकारला मोठ्या विरोधाला सामोरं जावं लागतंय. विरोधकांनी हिंदी सक्तीवरून रान उठवलंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांचा याच हिंदी सक्ती विरोधात येत्या 5 जुलैला एकत्र मोर्चा देखील निघणार आहे, ज्यात कोणताही झेंडा नसेल, फक्त मराठीचा अजेंडा असेल असं जाहीर केलं गेलं. पण मराठी अस्मितेच्या पावलांनी ठाकरे बंधू एकत्र येण्याची ही नांदी असल्याचंही आता बोललं जात आहे. पण ज्या हिंदी सक्तीच्या धोरणाबाबत विचार केला जातोय त्यात विद्यार्थ्यांना तिसरी भाषा बंधनकारक असेल असा मुद्दा आहे. मग मराठी विद्यार्थी मराठी आणि इंग्रजी नंतर तिसरी भाषा शिकण्यासाठी कोणत्या भाषेला प्राधान्य देईल? तर अर्थात हिंदी, कारण इतर पर्यायांपेक्षा हिंदी निवडणंच तसं सोयीस्कर ठरेल. पण हे सगळं करण्याआधी मुळात मुंबई महापालिकेतील शाळांमध्ये हिंदी माध्यमांच्या शाळांची काय अवस्था आहे याचा एक धक्कादायक अहवाल समोर आलाय. मुंबई महापालिकेच्या मराठी शाळांचा टक्का घसरत असताना हिंदी माध्यमांच्या शाळांचीही काही वेगळी अवस्था नाही. गेल्या 13 वर्षांमध्ये हिंदी माध्यमातील 47% विद्यार्थी घटलेत. इतकंच नाही तर हिंदीच्या 19 शाळा देखील बंद झाल्यात. 1212 शिक्षकही कमी झाल्याचे वास्तव हे माहिती अधिकारातून उघडकीस आलंय. 2012-13 ते 2024-25 या 13 वर्षातील पालिका शाळांमधील हिंदी शाळा आणि त्यातील विद्यार्थी संख्या पाहिली असता हिंदी माध्यमातील विद्यार्थी कमी झालेत. 2012 मध्ये हिंदी माध्यमाच्या 235 शाळा, त्यात 1,21,380 विद्यार्थी आणि 2133 शिक्षक होते. मात्र आज 2024-25 वर्षात हिंदी माध्यमाच्या 216 शाळा उरल्यात, ज्यात 64,549 विद्यार्थी आणि त्यांच्यासाठी 1921 शिक्षक राहिलेत. महापालिकेच्या मराठी शाळा आणि विद्यार्थ्यांमध्ये घट होत असल्याचे चित्र यापूर्वी समोर आलं होतं. त्यानंतर आता हाच प्रकार हिंदी भाषेच्या शाळांमध्येही घडतोय. हिंदी शाळांमधील विद्यार्थ्यांची पटसंख्या कशी घटते याची सविस्तर आकडेवारी जाणून घेऊ. 2012 मध्ये 235 शाळा होत्या, विद्यार्थ्यांची एकूण संख्या 1,21,380 आणि शिक्षक संख्या 3133 इतकी होती. पुढे 2013 मध्ये शाळा 235 पण विद्यार्थ्यांमध्ये घट झाली, 1,13,794 आणि शिक्षकही घटले, 3048 इतके झाले. 2014 मध्ये 235 शाळा, पुन्हा विद्यार्थी घटले आणि झाले 1,10,771, शिक्षक संख्या 3014. 2015 मध्ये 235 शाळा, विद्यार्थी 1,08,379 आणि शिक्षक संख्या 2905 इतकी झाली. 2016 मध्ये शाळा 235, विद्यार्थी संख्या 81,129 आणि शिक्षक संख्या 2822 इतकी झाली. 2017 पासून शाळांची संख्या घटू लागली, 230 वर आली, ज्यात 72,564 विद्यार्थी आणि शिक्षक 2746 इतके झाले. 2018 साली शाळा 227, विद्यार्थी 63,437 आणि शिक्षक 2645 इतके झाले. 2019 मध्ये शाळा 227, विद्यार्थी 63,202 आणि शिक्षक 2525 इतके झाले. 2020 साली 228 शाळा, विद्यार्थी 56,941 आणि शिक्षक झाले 2437. 2021 मध्ये शाळा 222 आणि विद्यार्थी आले 61,112 वर, शिक्षक संख्या 2296. पुढे 2022 मध्ये शाळा 219, विद्यार्थी 64,822 आणि शिक्षक आले 2,141. 2023मध्ये शाळा 220, विद्यार्थी 67,417 आणि शिक्षकांची संख्या आली 2,031 वर. 2024-25 मध्ये शाळा उरल्या 216, विद्यार्थी संख्या आली 64,549 वरती आणि शिक्षकही रोडावले, संख्या आली 1,921 इतकी. पालिका शाळांच्या या गंभीर परिस्थितीवर शिक्षणतज्ज्ञ अरविंद वैद्य यांनीही ताशेरे ओढलेत. ते म्हणतात, पालिकेच्या शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांचा कारभार किती ढिसाळ आहे, बालकांच्या शिक्षण हक्काकडे त्यांचं किती दुर्लक्ष आहे ते या आकडेवारीमधून समोर येतं. महापालिका आयुक्तांनी याची दखल घेऊन तातडीनं उपाययोजना केल्या पाहिजेत. महापालिका शाळांच्या या परिस्थितीकडे लक्ष देण्याची जास्त गरज आहे की तिसऱ्या भाषा सक्तीच्या मुद्द्यावर, याचा सरकारनं विचार करण्याची गरज नाही का, असाही सवाल या निमित्तानं उपस्थित होतो. कारण ज्या मुंबईचे दाखले कॉस्मोपॉलिटियन शहर म्हणून दिले जात आहेत, तिथंच जर पालिका शाळा प्रशासनाला व्यवस्थित चालवता येत नसतील, त्यांचं व्यवस्थापन सुधारता येत नसेल तर हे असंच सुरू राहणार. दरवर्षी पटसंख्या कमी होत राहणार आणि खाजगी शाळांचे खिसे पैशानं फाटेपर्यंत भरत राहणार. त्यामुळे तिसरी भाषा सक्तीच्या मुद्द्यापेक्षा पालिका शाळांची स्थिती कशी सुधारता येईल याकडे सर्वाधिक लक्ष दिलं गेलं पाहिजे. आता तिसऱ्या भाषेच्या सक्तीचा मुद्दा गाजतोय म्हणून ही पालिकेच्या हिंदी माध्यमांच्या शाळांची आकडेवारीच आपण जाणून घेतली. या वास्तवानंतर तरी प्रशासनाचे डोळे उघडतील का? भाषा सक्तीऐवजी शाळांची संख्या आणि दर्जा वाढवण्याबाबत आक्रमक पावलं उचलली जाण्याची जास्त गरज असल्याचं या निमित्तानं स्पष्ट दिसून येतंय आणि अर्थात ते सरकारच्या हातात आहे.